यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम नाही करणार अमित शहाच्या आमच्या पक्षाची भूमिका आमच्या कार्यकर्त्याची भूमिका राजकारण सोडू आम्ही बाजूला जाऊ वाट बघू प्रत्येकाला संधी मिळते पण अमित शहाच्या नेतृत्वाखाली सुप्रिया सुळे जी काम करणार का किंवा पवार साहेब ते नेतृत्व स्वीकारणार आहेत का हा माझ्या पुढे प्रश्न आम्ही त्यांचे चाहते आहोत म्हणून आमचं हृदय तुटत बघा सुप्रिया सुळे माननीय शरद पवार किंवा आता कालच अजित पवार आणि शरद पवार रयत शिक्षण संस्थेच्या बैठकाने एकत्र होते एकत्र आहेतच ना ते का आमच्यासारखे आम्ही ज्या पद्धतीनं ज्याने आमचा पक्ष फोडला ज्याने आमचं सरकार पाडलं ज्याने सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजिरी कुपसला त्यांच्याशी आम्ही हात मिळवणी करणार नाही आमची एक स्वाभिमानी भूमिका आहे काय होईल ते होईल माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीची शिवसेना आज आहे मूळ शिवसेना त्यांची भूमिका पक्की आहे सत्ता गेली ह्याच्यात काय सत्ता गेली ह्याच्यात आमच्या काय साखर कारखाने नाही आहेत आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत आम्ही फाटके लोक आहोत त्याच्या आम्हाला चिंता नाहीये जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे आम्ही परखडपणे उभे आहोत भक्कमपणे उभे आहोत या प्रवृत्तीविरुद्ध लढण्यासाठी आज भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे आणि अजित पवार उभे केले दोन उद्या अजून पन्नास उभे करतील या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राची वाताहत करते सीबीआय ईडी धमक्या या माध्यमातून राजकारण भारतीय जनता पक्ष जे करताय त्यांना जर मोका ट्रान द्यायचं नसेल तर अशा प्रवृत्तीना परत जवळ करू नये या मताचा या मताच्या आम्ही आहोत आम्हाला ही संधी आहे ना जे आम्हाला सोडून गेले त्यांचे आमचे जवळचे संबंध आहेत गरोव्याचे संबंध होते पण आम्ही म्हटलं त्या प्रवृत्तीकडे ढुंकून पाहायचं नाही आम्ही लोकांना काय तोंड दाखवणार आम्ही लढतो हो। आहोत आम्ही लढणारे लोक आहोत आम्ही तडजोड करणारे लोक आम्ही तडजोडवादी नाही आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता आम्ही तयार केली आम्हाला कार्यकर्त्यांना विचारावं लागत नाही काय करायचं आमचा कार्यकर्त्या सांगतो साहेब जायचं नाही प्राण जाय वचन न जाई आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका पण काही पक्ष असे असतात जे अधिक लिबरल असतात किंवा जे कार्यकर्ते वगैरे वगैरे असं सांगून त्यांचे निर्णय घेत असतात पण तो त्यांचा प्रश्न आहे खरं म्हणजे आता पुढल्या सतरा तारखेला येणाऱ्या माननीय शरद पवार आणि माननीय उद्धव साहेब आम्ही एकत्र आहोत सर एका कार्यक्रमात माझ्या पुस्तकाच्या कार्यक्रमात माननीय शरद पवार यांच्याविषयी आमची काहीच तक्रार नाही कालच त्यांच्या एका कार्यक्रमात खुले चित्रपट पाहायला गेले होते पवार साहेब आणि कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या काय घोषणा दिल्या फुले आंबेडकरांचे खरे वारसदार शरद पवार शरद पवार बरोबर ना आता फुले आंबेडकरांचे वारसदार हे मला असं वाटत नाही की गद्दार आणि भाजपच्या बैठणीला जातील पुरोगामी महाराष्ट्राच्या संदर्भात जर विचार केला तर शरद पवार हे या विचारांचे एक प्रमुख वारसदार आणि शिल्पकार आहेत आणि अशा वेळेला शरद पवार त्यांचा पक्ष जो त्यांनी संघर्षातून उभा केलाय अजित पवारचा पक्ष खरा नाही एकनाथ शिंदेचा पक्ष खरा नाही हे अमित शहाचे पक्ष आहेत हे अमित शहाचे पक्ष आहेत मी तोंडावर बोलतो अजित अमित शहाच्या सुद्धा हे अमित शहानी निर्माण केलेले पक्ष आहेत अमित शहाच्या पक्षामध्ये सुप्रिया सुळे जाणार आहेत का अमित शहाच्या पक्षाच खाली नेतृत्वात त्याच्या खाली मान्य पवार साहेब या त्यांच्या तुले जंग नेतृत्वानं काम करावं का हा अमित शहाचा पक्ष आहे अजित पवारचा पक्ष नाहीये हा एकनाथ शिंदेचा पक्ष नाहीये तो अमित शहाचा पक्ष आहे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम नाही करणार अमित शहाच्या आमच्या पक्षाची भूमिका आमच्या कार्यकर्त्याची भूमिका आहे राजकारण सोडू आम्ही बाजूला जाऊ वाट बघू प्रत्येकाला संधी मिळते पण अमित शहाच्या नेतृत्वाखाली सुप्रिया सुळेजी काम करणार का किंवा पवार साहेब ते नेतृत्व स्वीकारणार आहेत का हा माझ्या पुढे प्रश्न आम्ही त्यांचे चाहते आहोत म्हणून आमचं हृदय तुटत आहे नाही पवारांच्या तुम्ही असं की माझी त्यांची चर्चा होते बघा त्यांच्याने त्यांच्याने आमचे अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत पण माझा हा प्रश्न आहे त्यांना सगळ्यांना जो गट आहे बघा हे तात्पुरतं वळवळ आहे अमित शहाच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करणार आहात का हा माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सु सुप्रिया सुळे काम करणार आहेत का अजित पवार यांनी अमित शहाचं नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि त्यांनी आपली गाडी ही देवेंद्र फडणवीसच्या पार्किंग स्लॉट मध्ये उभी केलेली आहे त्यांना थोडी जागा मिळाली त्यांची गाडी उभी आहे एकनाथ शिंदेंचाही तसंच आहे आम्ही तसे नाही हो। म्हणजे शिवसेना तशी नाही मी एवढं माझ्या बाबतीत सांगेन आणि उद्धवजींच्या बाबतीत सांगेन आम्ही तसे नाही आम्ही त्यातले नाही कडी लावा आतली आमची वगैरे हे धंदे आमचे नाही आम्ही नाही म्हणजे नाही चला धन्यवाद हा बोलिये पाकिस्तान लगात फायरिंग आहे की जो बॉर्डर स्टेट आहे लोग ह्या विजय का उत्सव हैं लेकिन हमने प्रार्थना करनी चाहिए जो हमारे बॉर्डर स्टेट है सीमावर्ती राज्य है वहां के लोगों पर क्या बीत रही दूसरी बात है पाकिस्तान तो फायरिंग करेगी युद्ध चल रहा है ना युद्ध कभी एक तरफा नहीं होता हमारे जवान लड़ रहे हैं हमारे जवान आगे जा रहे हैं हमारा एक स्ट्राइक जोर से चल रहा है तो युद्ध में ये सब बातें होती है लेकिन हम प्रार्थना करेंगे कि हमारी जो जनता है हमारे जवान है उनका कम से कम नुकसान रहा है वॉर तो साल से चल रहा है हिंदुस्तान ने अभी अटैक किया है हिंदुस्तान बहुत संयमी देश है और हिंदुस्तान अटैक करते रहेगा ये हमें दिखता है अब पाकिस्तान को उसकी जो कीमत है जो हमको जो उसने जो तकलीफ दी है उसकी कीमत उनको चुकानी पड़ेगी